10 सवयी ज्यामुळे तुम्ही लवकर म्हातारे दिसू लागता. नंबर 1, अतिताण. अतिताण घेतल्याने म्हातारपण लवकर येते. अतिताण घेतल्याने शरीरात तारुण्यास हानी पोहोचवणारे हार्मोन्स स्रवतात, ज्यामुळे आपण तरुण वयातच म्हातारे दिसू लागतो. नंबर 2, अपुरी झोप. 5 तास किंवा त्यापेक्षा कमी झोप घेतल्याने शरीर थकते आणि चेहरा निस्तेज दिसू लागतो. नंबर 3, पुरेसे पाणी न पिणे. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचे असते. पुरेसे पाणी न प्यायल्याने शरीरातील महत्त्वाच्या क्रिया बाधित होतात. परिणामी तारुण्य लवकर ओसरते आणि म्हातारपणाची लक्षणे दिसू लागतात. नंबर 4, साखरेचे अतिप्रमाण. आहारात साखर अतिप्रमाणात घेतल्याने वजन वाढणे, दातांचे आरोग्य बिघडणे, मधुमेह यांसारख्या आरोग्याच्या समस्या उद्भवतात. म्हातारपणासाठी हे घटक कारणीभूत ठरतात. नंबर 5, बसण्याच्या व उभे राहण्याच्या चुकीच्या पद्धती देखील आपल्याला आपल्या वयापेक्षा जास्त म्हातारे दाखवतात. नंबर 6, अपायकारक आहार. आरोग्यास अपायकारक आहार घेतल्याने त्वचेचे आरोग्य बिघडते. त्वचेवर पिंपल्स, पुटकुळ्या येऊन चेहरा काळवंडतो. त्वचा निस्तेज दिसू लागते. नंबर 7, धूम्रपान. धूम्रपान म्हणजेच सिगारेट, बिडी यांचे व्यसन तुमच्या वयामध्ये वाढ करते. अर्थात तुम्ही तुमच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागता. नंबर 8, अल्कोहोलचे अतिप्रमाण. अतिप्रमाणात अल्कोहोल म्हणजेच दारू प्यायल्याने शरीरावर अनेक घातक परिणाम होतात. लवकर म्हातारपण येते. नंबर 9, सनस्क्रीन टाळणे. सनस्क्रीन आपल्या त्वचेचे हानिकारक अतिनील किरणांपासून रक्षण करते. सनस्क्रीनचा नियमित वापर त्वचेला दीर्घकाळ तरुण ठेवतो. नंबर 10, टॅनिंग. टॅनिंग म्हणजेच सूर्यकिरणांमुळे त्वचा काळवंडणे. टॅनिंगमुळे देखील आपण आहे त्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागतो. टॅनिंग टाळण्यासाठी उन्हात जाताना स्कार्फ, हलक्या रंगाचे कपडे, सनस्क्रीन यांचा वापर करायला हवा. मित्रांनो, तारुण्य टिकवून ठेवणाऱ्या आजच्या या आरोग्यदायी टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला प्रोत्साहन व मदत मिळते. हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना, मित्रांना व कुटुंबियांना नक्की शेअर करा. तसेच अशाच प्रकारची उत्तमोत्तम माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन अवश्य दाबा. धन्यवाद.